जय हिंद मित्रांनो, JVS ACADEMY या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी JV sir आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये काय पाहणार आहोत? अपूर्णांकाचा म्हणजे व्यवहारी अपूर्णांकाचा लसावि व मसावि काढणे. व्यवहारी अपूर्णांकाचा लसावि काढणं पण शिकणार आहोत आपण आणि व्यवहारी अपूर्णांकाचा मसावि काढणं पण शिकणार आहोत. अपूर्णांकाला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो बाळांनो? अपूर्णांकाला आपण इंग्रजीमध्ये फ्रॅक्शन म्हणतो. म्हणजे आपल्याला फ्रॅक्शनची LCM पण काढायची आणि फ्रॅक्शनची HCF पण काढायची. म्हणजे आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये काय शिकायलो? LCM and HCF of fraction. तर आपल्याला या ठिकाणी दोन फॉर्म्युले पाठ असावे लागतील. दोन फॉर्म्युले पाठ असण्याची काही गरज नाही, आपल्याला एकच फॉर्म्युला. इथे 50% डिस्काउंट ऑफर आहे, एक के साथ एक फ्री. फक्त तुम्हाला एकच फॉर्म्युला पाठ करावा लागेल आणि ते बी कसं लक्षात ठेवायचं त्याची मी ट्रिक सांगतो. तुम्हाला जर एक फॉर्म्युला पाठ झाला याचा, तर दुसरा फॉर्म्युला, जर तुम्हाला लसावीचा फॉर्म्युला पाठ तर ऑटोमॅटिकली मसावीचा फॉर्म्युला पाठ होणार. कसं ट्रिक पहा, आपलं टेक्निक पहा. अपूर्णांक कशाला म्हणतो आपण? एकामध्ये अशी एक आडवी रेष असते, बरोबर? अपूर्णांक कशाला म्हणतो? मध्ये एक अशी आडवी रेष असते, त्याच्या वरी जे असतं त्याला काय म्हणतो आपण? आडव्या रेषेच्या वरी असणाऱ्या अपूर्णांकाच्या भागाला अंश. काय म्हणतो बाळांनो? अपूर्णांकाच्या वरी असणाऱ्या भागाला काय म्हणतो? अंश. आणि अपूर्णांकाच्या खाली असणाऱ्या भागाला काय म्हणतो? छेद. तर मग काय इथं जे आहे, इथं काय अपूर्णांकाचं काय, इथं लसावी आहे, तर मग अंशाचा काय घ्यायचा? लसावी. अंशाचा लसावी. आणि मग छेदाचा, अंशाचा लसावी घेतला तर काय उरलं दुसरं? छेदाचा काय घ्यायचं? छेदाचा घ्यायचा आहे मसावी. कळाली ट्रिक? कशा ट्रिकनं फॉर्म्युला लक्षात ठेवलं? अपूर्णांकाचा लसावी, अपूर्णांकाचा जे असेल ते अंशाचा असेल. अपूर्णांकाचा जर लसावी असेल तर अंशाचा लसावी असेल, आणि जर अपूर्णांकाचा मसावी असेल तर मग अंशाचा मसावी असेल. झालं, टेक्निक लक्षात राहील. अपूर्णांकाचा लसावी, अंशाचा लसावी, छेद, सॉरी या झालं असेल थोडं, अंशाचा लसावी, छेद छेदाचा मसावी. आणि अपूर्णांकाचा मसावी तर मग काय, अंशाचा अपूर्णांकाचं जे काही इथं असेल ते अंशाचा, अंशाचा मसावी, अंशाचा मसावी, छेद छेदाचा. आता इथं मसावी झाला तर खाली काय घ्यायचं? लसावी. छेद छेदाचा काय? लसावी. ठीक आहे, हे दोन दोन नाही, एक फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवायचं तुम्हाला. अपूर्णांकाचा जे काही असेल ते अंशाचा वरी आणि खाली छेदाचा त्याच्या उलट. अपूर्णांकाचा लसावी तर अंशाचा लसावी, छेद छेदाचा मसावी. चला आपण उदाहरणाकडे वळूया. लगेच एक उदाहरण घेऊया. उदाहरण लिहिलो, 2/5, 3/10 लसावी व, आधी लसावी काढू, लसावी काढा.
या अपूर्णांकांचा लसावि काढा. नंतर मसावि काढणं पण शिकू. आधी लसावि काढणं शिकू, मग मसावि काढणं शिकू. या अपूर्णांकाचा काय काढायचं? लसावि काढायचा. तर अपूर्णांकाचा लसावि कसा काढायचा? अंशाचा लसावि काढावा लागेल आणि छेदाचा काय काढावा लागेल? मसावि काढावा लागेल. तर याचे अंश काय काय आहेत? 2, 3 आणि 5 या अपूर्णांकाचे अंश आहेत. म्हणजे पहा, थोडं बारकाईने लक्ष द्या, खूप सोपं करून सांगाल, लई किचकट नाही सांगाल. आधी फॉर्म्युला लिहून घ्या. काय? अपूर्णांकांचा काय? अपूर्णांकांचा लसावि बरोबर काय? जे अपूर्णांकाचा असेल ते वरचा असेल अंशाचा, अंशाचा लसावि छेद छेद छेदाचा काय? मसावि, छेद छेदाचा मसावि. पहा, अपूर्णांकाचा लसावि काय? अंशाचा लसावि. तर अंशाचा लसावि म्हणजे कोणाचा लसावि? मग अंशाचा लसावि, अंशाचा लसावि म्हणजेच कोणाचा लसावि? 2, 3, 4चा लसावि. काय व्हायला 2, 3, 4चा लसावि? लॉजिकनं पण कळतंय. लसावि म्हणजे विभाज्य. अशी लहानात लहान संख्या जिला 2 न पण 3 न पण आणि 4 न पण भाग जाईल अशी लहानात लहान संख्या काय आहे? जिला 2 न पण 3 न पण आणि 4 न पण भाग जाईल अशी लहानात लहान संख्या 12 आहे. मग काय 2, 3 आणि 4चा लसावि आहे 12 अंशाचा लसावि. लसावि कसा काढायचा 2, 3, 4चा? तो मूळ अवयव पद्धतीने तो सांगितलेला आहे, तुम्ही पार्ट 1 पहा व्हिडिओचा. नंतर छेदाचा काय काढायचा? छेदाचा मसावि काय काढायचा? छेदाचा मसावि म्हणजे छेदाचा म्हणजे कोणाचा मसावि? याचे छेद काय? 5, 10 आणि 15 याचे छेद आहेत ना, म्हणजे कशाचा मसावि? 5, 10, 15चा काय मसावि. 5, 10 आणि 15चा मसावि काय व्हायला? 5, 10 आणि 15चा मसावि सगळ्यात मोठा विभाजक. 5, 10 आणि 15चा सगळ्यात मोठा विभाजक, सगळ्यात मोठी संख्या जिनं 5ला पण 10ला पण आणि 15ला पण भाग जाईल ती सगळ्यात मोठी संख्या काय? 5 आहे. मग अपूर्णांकाचा लसावि काय आलाय? फॉर्म्युला तेच. मग त्या त्या अपूर्णांकाचा लसावि अंशाचा लसावि, अंशाचा लसावि, अंशाचा लसावि किती आला? 12. आणि छेदाचा मसावि किती आला? 5. म्हणजे याचा 2/5, 3/10 आणि 4/15 यांचा लसावि काय आहे? 12/5 आहे. म्हणजेच काय? म्हणजे आपण काय म्हणू शकतो? म्हणजेच 2/5, 3/10 व 4/15चा लसावि बरोबर काय? लसावि बरोबर 12/5. फॉर्म्युल्याने काढलाय. ठीक आहे, या ठिकाणी काय काढलाय आपण? अपूर्णांकाचा लसावि काढलाय. आणखीन एखादं उदाहरण पाहू. चला, one more example, let's take one more example. या अपूर्णांकांचा काय काढा? लसावि काढा.
या अपूर्णांकांचा लसावी काढा. ठीक आहे. बा काय फॉर्म्युला अपूर्णांकाचा लसावी काढण्याचा फॉर्म्युला काय? फॉर्म्युला एकच पाठ, अपूर्णांकांचा जस्तावी, जे अपूर्णांकाचं असेल ते वरचं, अंशाचा लसावी छेद छेदाचा मसावी. तर अंशाचा लसावी काढायचा आहे. आधी काय काढायचं आहे? अंशाचा लसावी. अंशाचा लसावी म्हणजे कोणाकोणाचा लसावी? अंश कोण कोण आहेत? अरे कोण कोण अंश आहेत तिथं अपूर्णांकामध्ये? अंश कोणाला म्हणतात? या रेषेच्या वरच्या संख्या अंश असतात. म्हणजे 12, 15 आणि 30चा काय लसावी. अंशाचा लसावी म्हणजे 12, 15 आणि 30चा लसावी काय व्हायला? लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य, विभाजक नाही विभाज्य. म्हणजे अशी लहानात लहान संख्या आहे जिला 12ने पण 15ने पण आणि 30ने पण भाग जाईल, ती कोणती आहे? 60 आहे काय? 12 5 60, 15 चौक 60 आणि 30 दोन्ही 60, म्हणजे काय आला लसावी? लसावी आला 60. किंवा तुम्ही मूळ अवयव पद्धतीने काढा. या व्हिडिओच्या पार्ट 1मध्ये लसावी मसावीच्या व्हिडिओ पार्ट 1मध्ये लसावी कसा काढायचा 12, 15, 30चा ते शिकवलेले. आता काढून पण दाखवतो तुम्ही एक उदाहरण. चला, आता अंशांचा लसावी. आता अंशांचा लसावी काढला, मग काय काढायचं? छेदाचा. छेदाचा काढायचा मसावी. छेदाचा काय काढायचा? छेदाचा मसावी. छेद कोण कोण आहे तिथं? 4, 2, 8. छेदाचा मसावी म्हणजे कशाचा मसावी? 4, 2, 8चा मसावी. 4, 2, 8चा मसावी. मसावी म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. मसावी म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक कोण व्हायला? 4, 2 आणि 8चा सगळ्यात मोठा सामायिक विभाजक व्हायला 2. सगळ्यात मोठा सामायिक विभाजक झाला 2 आला. तर मग अपूर्णांकाचा लसावी बरोबर काय फॉर्म्युला आहे आपला? अपूर्णांकाचा लसावी बरोबर अंशाचा लसावी वरी, अपूर्णांकाचा लसावी, अंशाचा लसावी छेद छेदाचा मसावी. काय आला अंशाचा लसावी? हे इथं पहा, अंशाचा लसावी काय आला? 60, म्हणजे वरी 60 आणि खाली 2. या 2 न काटलं तर किती आलं? 30. म्हणजेच काय म्हणू शकतो आपण? 12/4, 15/2 आणि 30/8चा काय लसावी किती आला? याचा लसावी आलाय 60/2. किती आलाय? 60/2 म्हणजेच 30 आलाय. अशा प्रकारे लसावी काढलाय. आता जर लसावी काढायचा असेल आपल्याला तर आपण मूळ अवयव पद्धतीने काढू शकतो. पहा लसावी कोणाचा? 12, 15चा. 12, 15 आणि 30चा लसावी. कशाने भाग देताल? आधी 3ने भाग जातं सगळ्यांना, तर मग 3ने भाग द्या. 3ने भाग दिले तर 3 चौक 12, 3 5 15 आणि 3 10 30. मग सगळ्याला कशाने भाग जातो? 2, बे दोन्ही 4, 5ला भाग जात नाही, 5 जशाला तसे, बे पंचे 10. मग सगळ्यांना पुन्हा एकदा 2 भाग द्या, बे एक बे, 5 जशाला तसे, 5 जशाला तसे. आता पुन्हा 5 भाग द्या, 5 1 5, 5 1 5, 5 1 5 झालं. पण काय आला लसावी पहा. लसावी 12, 15, 30चा लसावी. लसावी काय असतो? सगळे सामायिक व असामायिक अवयवांचा गुणाकार. हे दोघं आहेत सामायिक आणि बाकीचे आहेत असामायिक. म्हणजे 3 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले काय 5 काय 3 2 6, 6 2 12, 12 5 60 आलं की नाही 60? ठीक आहे, तर लसावी 60. मी तुम्हाला लॉजिकनं सांगितलं होतं, तुम्ही काढला लसावी. तसे असंच मसावी. मसावी काय असतो? मसावी असतो सामायिक अवयव. या सगळ्यांचा सामायिक अवयव काय? आता इथं मसावी विचारला नाही म्हणून मसावी असं विचारला, 4, 2 आणि 8 तास. ठीक आहे, झालं. चला आणखीन एखादं एक्झाम्पल घेऊ. अपूर्णांकाचा आपण काय काढलाय? लसावी काढला. आता अपूर्णांकाचा काय काढूया? मसावी काढणं पाहूया. अपूर्णांकाचं काय काढणं पाहूया? मसावी. चला हेच उदाहरण घेऊन टाकतो अपूर्णांकाचं मसावी काढण्याचं. जर अपूर्णांकाचा मसावी असेल तर या फॉर्म्युल्यामध्ये एवढा बदल होईल. पहा, थोडं याला इरेज करतो. हे अपूर्णांकाच्या लसावीचा फॉर्म्युला आहे. आता याच फॉर्म्युल्याला जर मसावीचा फॉर्म्युला म्हणून लिहायचा असेल तर इथं अपूर्णांकाचा मसावी, तर इथं अंशाचा मसावी आणि खाली छेदाचा लसावी. अपूर्णांकाचा काय घ्यायला आपण? लसावी होता. आता काय घ्यायला? अपूर्णांकाचा मसावी, तर इथं अंशाचा काय येईल? इथं अंशाचा मसावी, अंशाचा मसावी आणि खाली छेदाचा, छेदाचा काय? वरी मसावी झालं तर खाली काय असणार दुसरं? लसावी, छेदाचा लसावी. चला याच उदाहरणाच काढू. या अपूर्णांकाचा काय काढा? चला उदाहरण, या अपूर्णांकाचा उदाहरणात बदल करायला हेच उदाहरण घ्यायला होतं, नवीन उदाहरण घेतलं तर वेळ लागला ना जास्त. मसावी काढा. काय काढा? मसावी काढा. या अपूर्णांकांचा काय काढायचा? 12/4, 15/2 आणि 30/8 या अपूर्णांकांचा मसावी काढायचा. तर अपूर्णांकांचा मसावीचा फॉर्म्युला काय? अपूर्णांकाचा मसावी, अंशाचा मसावी. अंशाचा मसावी म्हणजे पहा बाळांनो, अंशांचा मसावी, अंशांचा मसावी म्हणजे कोणाचा मसावी? इथं कोण येत अंश? अंश म्हणजे वरच्या संख्या, आडव्या रेषेच्या वरच्या संख्यांना काय म्हणतात? अंश. म्हणजे अंशाचा मसावी म्हणजे कोणाचा मसावी? 12, 15, 30चा काय मसावी. 12, 15, 30चा मसावी काय व्हायला? म्हणजे अशी संख्या, अशी मोठ्या मसावी म्हणजे महत्तम सामायिक वेळ, मोठ्यात मोठी संख्या. आपल्या व्हिडिओचा पार्ट 1 पाहिजे, डिटेल, याची डिटेल पाहिजे. अशी मोठ्यात मोठी संख्या जिने 12ला पण भाग जाईल, 15ला पण भाग जाईल आणि 30ला पण भाग जाईल, अशी मोठ्यात मोठी संख्या काय आहे? अशी मोठ्यात मोठी संख्या आहे 3. 3ने 12ला पण भाग जातं. अशी मोठ्यात मोठी संख्या, 3 पेक्षा मोठी संख्या नाही आहे. ओके, जिने सगळ्या या तिन्ही संख्यांना भाग जाईल, मग यांचा मसावी आहे 3. झाला अंशाचा मसावी आला 3. आता छेदाचा काय? आता छेदाचा लसावी, छेदाचा काय घेणार? लसावी. छेदाचा लसावी म्हणजे कोणाचा लसावी? 4, 2, 8चा लसावी. 4, 2, 8चा लसावी. छेदाचा लसावी म्हणजे कशाचा लसावी? 4, 2, 8चा लसावी. काय लसावी? लघुत्तम सामायिक विभाजक. अशी संख्या ज्या संख्येला या तिन्ही संख्यांनी भाग जाईल, म्हणजे 8 स्वतःच अशी संख्या आहे जिला 4 न पण, 2 न पण आणि 8 न पण भाग जाईल, म्हणजे यांचा लसावी झाला 8. आता आपला फॉर्म्युला काय सांगतो? इकडे बघा थोडंसं. अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी. अपूर्णांकाचा मसावी बरोबर काय?
अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी छेद छेदाचा लसावी. काय आला आपला अंशाचा मसावी? काढला ना आपण अंशाचा मसावी. हे अंशाचा मसावी, अंशाचा मसावी आला 3 आणि छेदाचा लसावी आला 8, 3/8. म्हणून आपण काय म्हणू शकतो? या ठिकाणी आपण म्हणू शकतो 12/4, 15/2 व 30/8चा मसावी काय आहे? यांचा मसावी बरोबर आहे 3/8. काय आहे? 3/8. कळालं? आणखीन एक या उदाहरणात बी चला बदल करू त्याप्रमाणे. हे दुसरं उदाहरण. काय या अपूर्णांकाचा आपण लसावी काढला होता, आता काय काढूया? याचा मसावी काढूया. काय काढूया याचा पण मसावी. मसावी काढण्यासाठी काय करावं लागतो? अपूर्णांकाचा मसावी काढण्यासाठी आधी अंशाचा मसावी काय काढावा लागतो? अंशाचा मसावी, अंशाचा मसावी. बरं, अंशाचा मसावी म्हणजे कोणाचा मसावी? अंश कोण कोण आहेत? अंश म्हणजे वरच्या संख्या, आडव्या रेषेच्या, या आडव्या रेषेच्या वरच्या संख्या म्हणजे अंश. अंशाचा मसावी म्हणजे कोणाचा मसावी? अंशाचा मसावी म्हणजे 2 3 4चा मसावी. 2 3 4चा मसावी, मसावी म्हणजे सगळ्यात मोठा विभाजक. 2 3 4चा सगळ्यात मोठा विभाजक 1 आहे. कारण 1 पेक्षा मोठी संख्या नाही. यांचा सामायिक विभाजक, सगळ्यात मोठा सामायिक विभाजक 2 3 4 सहमूळ संख्या व्हायलेत ना, ज्या संख्यामध्ये केवळ एक हाच सामायिक विभाजक असतो त्याला सहमूळ संख्या म्हणतो. म्हणून 2 3 4 सहमूळ संख्या आहे म्हणून त्यांचा मसावी 1 आहे. अंशाचा मसावी. आता काय? छेदाचा, छेदाचा लसावी. छेद कोण आहेत? या आडव्या रेषेच्या खालच्या संख्या छेद आहेत, म्हणजे 5 10 15चा लसावी. छेदाचा लसावी म्हणजे कशात लसावी? 5 10 15चा लसावी. काय व्हायला? 5 10 लघुत्तम सामायिक विभाजक. अशी मोठ्यात मोठी संख्या जिला 5 ने, सॉरी, लहानात लहान संख्या, लसावी म्हणजे लहानात लहान संख्या जिला 5ने पण भाग जाईल, 10ने पण भाग जाईल आणि 15ने पण भाग जाईल, ती 30 आहे. ती सगळ्यात मोठी संख्या काय? ती आहे संख्या 30. ती संख्या कोणती? 30. लसावी लघुत्तम सामायिक विभाजक 30ला 15ने पण भाग जातो, 10ने पण भाग जातो आणि 5ने पण भाग जातो. मग 30 ही लहानात लहान सामायिक विभाज्य. आता मसावी काय? अपूर्णांकाचा मसावी. अपूर्णांकाचा मसावी चा फॉर्म्युला काय? अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी छेद छेदाचा काय लसावी. अंशाचा मसावी काय आला? काढला ना मग. अंशाचा मसावी आला 1, छेदाचा लसावी किती आला? छेदाचा लसावी आला 30, म्हणजे 1/30. म्हणजे अपूर्णांकाचा मसावी किती आला? म्हणून 2/3, 3/10, 2/3, 3/10 आणि 4/15चा मसावी आलाय. किती आलाय मसावी? मसावी आलाय 1/30. या ठिकाणी आपण अपूर्णांकाचा लसावी पण काढणं शिकलो आणि मसावी पण काढणं शिकलो. सूत्र लक्षात ठेवा, सूत्र लय महत्वाचे. मी काय म्हणालो? अपूर्णांकाचा, इकडे पहा सूत्र, सूत्रावर पुन्हा एकदा सांगतो. अपूर्णांकाचा काय सांगतो पहा, सूत्राकडे लक्ष द्या. अपूर्णांकाचा काय असेल? जर अपूर्णांकाचा लसावी असेल, तर मग हे वरी काय असतं? या रेषेच्या वरी अंश असतो ना, तर मग हे अंशाचा पण काय, मग अंशाचा पण लसावी. आणि मग खाली काय असतं? रेषेच्या खाली जे असतं ते छेद, आणि छेदाचा काय मग इथं लसावी घेतलं तर मग छेदाचं मसावी, असं लक्षात ठेवायचं. आता जर अपूर्णांकाचा काय घेतला, अपूर्णांकाचा मसावी घेतला, हे काय अपूर्णांकाचा लसावी तर अंशाचा लसावी, जर अपूर्णांकाचा मसावी तर अंशाचा काय मसावी आणि छेदाचा लसावी, असं फॉर्म्युला लक्षात ठेवायचं. तुम्हाला याकरता फॉर्म्युले पाठ पाहिजे. अपूर्णांकाचा जे असेल ते अंशाचा असेल, अपूर्णांकाचा लसावी असेल तर अंशाचा लसावी असेल, आणि अपूर्णांकाचा मसावी असेल तर अंशाचा मसावी असेल. असं ट्रिक डोक्यात ठेवा, सूत्र कधीच विसरणार नाही. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणं शिकलेलो आहोत. ज्या विद्यार्थ्यांना व्हिडिओ समजलेला आहे किंवा ज्यांना काही प्रॉब्लेम्स असेल ते कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय अडचण येईल. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद.